आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी दोन बातम्या देणार आहोत. त्यापैकी एक महत्त्वाची तर दुसरी आनंदाची व दिलासादायक आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे सध्याच्या काळात प्रत्येक भारतीयांची ओळख बनले आहे. देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार आता एक महत्त्वाचा सरकारी ओळखीचा पुरावा बनला आहे. बँकेत खाते उघडणे, केवायसी करणे, शाळा कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यापासून ते प्रवासादरम्यान ओळखपत्र म्हणून वापर, मालमत्ता खरेदी विक्री, राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजनांचा व अनुदानाचा लाभ व तसेच L P G gas cylinder पासून ते मोबाईल सिम कार्ड खरेदीसाठी आता आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक कागदपत्र बनले आहे. अशातच देशातील सर्व आधार कार्ड धारकांना युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्त्वाची अपडेट दिली आहे. U I D I ने म्हटले आहे की तुम्ही आधार कार्डद्वारे कोणत्याही सरकारी सुविधेचा किंवा सरकारी योजनांचा लाभ घेत असाल तर, जसे की पी एम किसान योजना, उज्ज्वला योजना, माझी लाडकी बहीण योजना इत्यादी, तर तुम्हाला आधार कार्ड मधील दोन माहिती अपडेट करणे अनिवार्य आहे. म्हणजेच आता तुमच्यासाठी या दोन माहिती अपडेट करून घेणे बंधनकारक आहे. या अपडेट केल्याशिवाय आता तुम्ही कोणत्याही सरकारी योजनांचा व इतर सुविधेचा लाभ घेऊ शकणार नाही. P O I proof of identity म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि P O A proof of address म्हणजेच पत्त्याचा पुरावा. आधार कार्डमध्ये पी ओ आय आणि पी ओ ए अपडेट केल्यास तुम्हाला सरकारी, शासकीय, गैरशासकीय सतराशेहून अधिक विविध कल्याणकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेता येईल. म्हणून जर का तुम्ही या दोन्ही माहिती अद्याप देखील अद्ययावत म्हणजेच अपडेट केल्या नसतील तर लवकरात लवकर हे काम पूर्ण करून घ्या, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. आता आधार कार्ड संदर्भातील दुसरी बातमी पाहूया. देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात U I D I ने सर्व आधार कार्ड धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. भारत सरकारने मोफत म्हणजेच फ्रीमध्ये आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची मुदत पुन्हा एकदा तीन महिन्यांनी वाढवली आहे. सरकारच्या या निर्णयाचा फायदा देशभरातील कोट्यावधी आधार धारकांना होणार आहे. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने गुरुवारी म्हणजेच गुरुवार दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून अर्थात ट्विटर हँडलवरून एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व आधार धारकांना आणि देशातील नागरिकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना येत्या चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत U I D आयच्या अधिकृत ऑनलाईन पोर्टलवरून फ्री म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट करता येईल. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी अद्याप देखील आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाहीत त्यांनी येत्या चौदा सप्टेंबर पर्यंत आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करून घ्यावी. मोफत अपडेट करण्याची ही अखेरची संधी देण्यात येत आहे. चौदा सप्टेंबर नंतर मात्र तुम्हाला आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पैसे द्यावे लागतील, म्हणजेच फी द्यावी लागेल. महत्त्वाचे म्हणजे लक्षात ठेवा, ही फ्री म्हणजे मोफत आधार अपडेट करण्याची सुविधा फक्त आधारचे अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरच मिळणार आहे. आधार केंद्रावर जाऊन आधार अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.